या असल्या विधानांमुळे होणारा सगळ्यात मोठा फायदा म्हणजे काँग्रेसला होणारा सगळ्यात मोठा फायदा हा की यांनी त्यांचे मुस्लिम मतदार अतिशय खुश होतात. कारण जेव्हा त्यांना आपल्या इथले काही लोक हे म्हणतात की तुमचे पूर्वज हे मुघल किंवा तुर्क किंवा मंगोल होते, तेव्हा ते हे म्हणतात की तुम्ही हिंदू सुद्धा इथले नाही, तुम्ही सुद्धा आर्यन आहात, तुम्ही सुद्धा बर्फाच्या प्रदेशातून आलेला आहात, तुम्ही सुद्धा बाहेरून आलेला आहात. तर मित्रांनो, सॅम पित्रोडा हे वादग्रस्त विधानं करत नाही, ते वाटेल ते बडबडत नाहीत, ते अतिशय सिरियस बोलतात आणि त्याचा अर्थ ज्यांना कळायचा त्यांना कळतो. तर अर्थात आता ही विधानं आल्यानंतर, हे वादग्रस्त विधान आल्यानंतर मग नाईलाजानी काँग्रेस पक्षाने त्यांना किंवा राहुल गांधी त्यांना पक्षातनं काढून टाकलं. तर त्यांना काढून मित्रांनो आज एक महिना सुद्धा झालेला नाही, त्यांना लगेच परत घेण्यात आलं. असं बघा की जर का त्यांच्या विधानांनी जर का एवढा काँग्रेस पक्षाला नुकसान होत आहे किंवा एम्बॅरेसमेंट होते आहे, लाजीरवाणं विधान आहेत, म्हणजे नुकसान म्हणजे काय, इलेक्शनमध्येच ना, तर असं असेल तर त्यांच्या विधानानंतर काँग्रेसला सीटा कशा काय जास्त झाल्या, पंचावन्नच्या शंभर झाल्या. हे विधान दिल्यानंतर ज्या उरलेल्या तीन फेजमध्ये निवडणुका बाकी होत्या, तीन का चार, त्याच्यात काँग्रेसला चांगलीच मतं मिळाली. मग जर का सॅम पित्रोडांच्या या विधानांमुळे काँग्रेसला नुकसान होतं तर काँग्रेसच्या सीटा कशा वाढल्या? नुसत्या सीटा वाढल्या असं नाही, तर त्यांचा मित्रांनो मतदानाचा टक्का सुद्धा वाढलेला आहे. बरं, मग आता परत तीन चार महिन्यांनी तीन चार स्टेट्समध्ये निवडणुका आहेत, महाराष्ट्रात आहे, हरियाणामध्ये आहे, झारखंडमध्ये आहेत, अजून इकडे तिकडे आहेत. मग जर का त्यांच्या वक्तव्यांनी नुकसान होत असेल तर त्यांना पक्षात परत का घेतले? तर त्यांच्या मित्रांनो वक्तव्यांनी नुकसान होत नाही, फायदा होतो. खोटं वाटतंय? अजून एक उदाहरण बघा, मे दोन हजार एकोणीस मध्ये तेव्हाही निवडणुका चालू होत्या, पाच वर्ष मागे सॅम पित्रोडांनी अतिशय घातक, म्हणजे आता जे विधान केलं त्याच्याही पेक्षा वाईट, त्याच्याही पेक्षा लाजीरवाणं असं विधान केलं होतं. ते म्हणले होते हुआ तो हुआ. हुआ तो हुआ म्हणजे काय, जेव्हा त्यांना एका पत्रकाराने विचारलं की एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये काँग्रेसनी तीन साडेतीन हजार सिखांची कत्तल केली, नरसंहार केला, तेव्हा सॅम पित्रोडा म्हणले होते हुआ तो हुआ. मग मला सांगा, जर का या परत तेच मी प्रश्न तुम्हाला विचारतो की जर का सॅम पित्रोडांच्या या विधानांनी नुकसान होत असेल तर ती परत परत ते विधानं काय करतात? ऐंशी वर्षाचे सॅम पित्रोडा टेक्नॉलॉजिकल विझार्ड आहेत ते, त्यांना एवढं सगळं नॉलेज आहे, पूर्ण त्यांनी दुनिया बघितली आहे, जेव्हा अमेरिकेत राहतात, भारतातून गेले, युरोपात राहिले, हजारो लाखो लोकांना भेटले आहेत, त्या सॅम पित्रोडांना हे कळत नाही किंवा राहुल गांधींना कळत नाही, काँग्रेसला हे कळत नाही? नक्कीच कळत नाही. आणि म्हणून मुद्दामून ते हे विधानं करतात, त्यांनी त्यांना फायदा होतो. आता जेव्हा त्यांनी सिखांच्या विरोधात विधान केलं तेव्हा त्याचा काय फायदा होतो? त्यांनी सुद्धा मुस्लिम खुश होतात.
कारण मुस्लिमांचं असं म्हणणं आहे की इथे आमच्यावरती अत्याचार होतो, आमच्या या भारत देशामध्ये आमची कत्तल होते, जेव्हा की सगळ्यात जास्त कत्तली त्यांनीच केल्या, पण ते म्हणतात आमची इथे कत्तल होते. आणि जेव्हा मग त्यांना सॅम पित्रोडा हे म्हणतात की शिखांची कत्तल झाली तरी मला काही प्रॉब्लेम नाही, हुआ तो हुआ, तेव्हा त्यांना आनंद होतो. काँग्रेस हे सांगू इच्छिते की आम्ही शिखांना खीसगंटीत सुद्धा घेत नाही. आता हे असं विचार करणाऱ्या काँग्रेसला शीख का मतदान करतात हा वेगळ्या व्हिडिओचा विषय आहे.